रमाई, रमाई, बाबासाहेबांना विद्वत्तेच्या उच्च शिखरावर नेणारी दिव्य शक्ती खूप खंबीरपणे.
आंदोलन साहेब यांच्या नेतृत्वाखालील भीमशून शहरातील नाना नानी पार्क येथे त्यागमूर्ती माता रमाई यांच्या नेतृत्वाखाली आपण आंदोलन करीत आहोत. निश्चितपणे महानगरपालिकेने याची दखल घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जे काही जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
सर, आज महानगरपालिकेसमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. काय मागणी आहे आपली? कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहात?
आमची मागणी खूप रास्त आहे आणि महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मपत्नी, या पूर्ण अख्खा भारताच्या माता रमाई आंबेडकर यांच्याविषयी आम्ही आज नांदेड महापालिकेच्या द्वारसभेपाशी बसलो आहोत, धरणे आंदोलन करत आहोत. आमची मागणी हीच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढे विद्वान महामानव आहेत आणि त्यांच्या धम्मपत्नी या पण खूप मोठ्या सामाजिक कार्यकर्त्या होत्या आणि त्यांच्या अनुषंगाने आमचं एवढंच म्हणणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन कार्याचा जो उल्लेख येतो त्यामध्ये माता रमाईचा पण तेवढाच उल्लेख आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या सुखदुःखामध्ये माता रमाई आंबेडकरांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आमची अशी मागणी आहे की नांदेड शहर हे चळवळीतलं केंद्र आहे आणि बुद्ध समाज इथं जवळपास 3 ते 4 लाख बुद्ध समाज आहे आणि सर्वांची आमची कित्येक वर्षापासूनची मागणी आहे की आम्हाला माता रमाई आंबेडकर यांच्या नावे उद्यान आणि स्मारक नाही, त्याकरिता नाना नानी पार्क या ठिकाणी माता रमाई आंबेडकर स्मारक व्हावं, पार्क व्हावा, याकरिता आम्ही आज नांदेडच्या महानगरपालिका प्रशासकीय याच्यापेक्षा आम्ही आज धरणे आंदोलन करत आहोत.
आज आपण भीमशक्ती सामाजिक संघटना नांदेड जिल्ह्यातर्फे एक दिवसीय धरणे आंदोलन महानगरपालिकेसमोर केलेलं आहे. काय मागणी आहे? कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण धरणे आंदोलन करतो?
नांदेडच्या समस्त जनतेला माझा सप्रेम जयभीम आहे. भीमशक्तीच्या माध्यमातून आम्ही नांदेडमध्ये गेल्या 3-4 वर्षापासून सतत आंदोलन करीत आहोत आणि आमची अत्यंत साधी मागणी आहे, ज्याला 5 पैसे देखील प्रशासनाचा, नगरपालिकेचा काही खर्च येणार नाही. आमची मागणी अशी आहे की या शहरामध्ये माता गुजरीच्या नावानं गार्डन आहे, गुरु गोविंद सिंगजीच्या नावानं अनेक प्रकल्प आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, दवाखाना आहे. आणि या परंपरेमध्ये आमचं असं म्हणणं आहे की मातोश्री रमाई आंबेडकर यांच्या नावानं नांदेड शिवाजीनगर भागात असलेलं नाना नानी पार्क आहे, या पार्कला फक्त मातोश्री रमाई नाना नानी पार्क असं नाव द्यावं. यासाठी दरवर्षी 7 फेब्रुवारीला रमाईच्या जयंती दिनी भीमशक्तीच्या वतीनं आम्ही आंदोलन करून ही बाब प्रशासनाच्या निदर्शनास आणीत आहोत. पण रडल्याशिवाय आम्हाला या देशामध्ये काही मिळत नाही, रडल्याशिवाय आणि लढल्याशिवाय. आणि म्हणून या साध्या गोष्टीसाठी आयुक्त महोदय आमच्याकडे अक्षम्य दुर्लक्ष करीत आहेत. आमची त्यांना विनंती आहे, नांदेडमधल्या लाखो भीम अनुयायांच्या वतीनं विनंती आहे की आज मातोश्री रमाईचा जन्मदिवस आहे, कृपया आज आमचं म्हणणं आपण विचार करा आणि आजच्या प्रसंगी हा निर्णय घ्या आणि शिवाजीनगर भागातील नाना नानी पार्कला फक्त मातोश्री रमाई आंबेडकर नाना नानी पार्क असं नाव द्या, म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आणि रमाईच्या प्रती आपलं ऋण व्यक्त केल्यासारखं होईल, एवढी आमची विनंती आहे. जय भीम, जय भारत.